नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये लग्नासाठी चारू एखाद्या मुलीसारखी छान तयार होते आणि फोन करून सांगते, नीट लक्ष ठेवा, काही गडबड नाही झाली पाहिजे. डॉक्टरला फोन करून सांगते, अक्षराची नीट काळजी घ्या, आज ती दिवसभर शांत झोपली पाहिजे. डॉक्टर म्हणतात, हो मॅडम, त्या झोपलेलेच आहेत. सिस्टर जाते तेव्हा अक्षरा झोपलेली असते. ते आता सलाईनमध्ये इंजेक्शन सोडते आणि निघून जाते. पण अक्षरा मात्र स्वतःचं सलाईन काढते. तिने शिवानीच्या मोबाईलमध्ये सगळंच रेकॉर्डिंग केलेलं असतं. बजाला मेसेज पाठवून त्याला पण बोलवते आणि त्याचं पण रेकॉर्डिंग करते. आता अक्षराच्या हातात खूप सारे पुरावे असतात. ती ते दाखवून सगळ्यांना पोलिसांची धमकी देते आणि हॉस्पिटलमधून पळ काढते. आता चारू खाली येत असते. सगळे तिच्याकडे बघतात. ती एवढी खुश असते. तेवढे चारुहास पण नवरदेव बनून येतो. आता एखाद्या पंचवीस वर्षाच्या मुलासारखं आणि वीस वर्षाच्या मुलीसारखं दोघांच्या लग्नाचा थाटमाट सुरू होतो. आजी अधिपतीला बोलवायला जाते, तो पण आवरून तयार असतो. ती म्हणते, वा वा, लय झाक दिसतोय. आईवडिलांच्या लग्नासाठी एवढा तयार झाला हे बघून लय बरं वाटलं. तो म्हणतो, आजी काय करणार आता, मास्तरीबाईची इच्छा आणि तुला माहिती आहे त्यांच्या इच्छेसाठी आम्ही काही बी करू शकतो. आता बोलल्यावर चारू आणि चारुहास उभे राहतात. सगळं मंगलाष्टक होतं आणि चारू चारुहासला हार घालायला लागते. तेवढ्यात अक्षरा मोठ्याने ओरडते, थांबा. तिला बघून चारूच्या पायाखालची जमीनच सरकते. अधिपतीचा हात पकडते आणि चारूकडे घेऊन जाते आणि म्हणते, अधिपती तुम्हाला तुमच्या जीवापेक्षा पण प्रिय आहे ना? चारू म्हणते, मग अर्थातच. अक्षरा म्हणते, अधिपती तुम्हाला खूप प्रिय आहेत ना? चारू म्हणते, हो, प्रत्येक आईसाठी तिचा मुलगा प्रियच असतो. अक्षरा म्हणते, तर मग आता तुमच्या प्रिय लेकाच्या डोक्यावर हात ठेवा. ती भुवनेश्वरीचा हात पकडते आणि अधिपतीच्या डोक्यावर ठेवते आणि म्हणते, तुम्ही शपथ घेऊन सांगा, तुम्ही भुवनेश्वरी मॅडम नाही आहात, घ्या शपथ. आता भुवनेश्वरी घाबरून अक्षराकडे बघत असते, कारण लग्नासाठी खोटी शपथ घेतली आणि अधिपतीला कळालं की ह्याच आईसाहेब आहे, तर अधिपतीच्या नजरेमध्ये जे आईसाहेबांचं स्थान असतं ते कायमचं जाणार आणि खरी शपथ घेतली तर भुवनेश्वरी कायमची कुमारी राहणार. आता भुवनेश्वरी अडकली अक्षराच्या जाळ्यात. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.